कुमटा नाका ते गुरुनानक चौक पर्यंत रड दुरुस्ती झाली नाही तर उपोषणला बसणार सामाजिक कार्यकर्ता इसामुद्दीन पिरझादे कुमटा नाका ते गुरुनानक चौक पर्यंत खड्ड्याच्या प्रमाण जास्त असल्यामुळे अनेक लोकांचा जीव धोक्यात जर आपण कुमटा नाका ते गुरुनानक पर्यंत प्रवास करत असाल तर आपल्याला रस्त्यात पाणी आणि खड्ड्याचं प्रमाण जास्त दिसेल कारण इथला प्रशासन डोळे बंद करून टेंडर देत आहे आणि इथले कॉन्ट्रॅक्टर डोळे बंद करून काम करत आहे गेल्या काही महिन्यांमध्ये कमीत कमी, कमी चार ते पाच लोकांच्या खड्ड्यामुळे अपघात होऊन मृत झालेला आहे तरी सुद्धा प्रशासन तेरी बी छोप मेरी बी छोप अशी परिस्थिती निर्माण झाली आहे पाऊस आला की सर्व पाणी रस्त्यावर येऊन थांबत आहे जामुनी प्रशाला इथं नेहमीप्रमाणे जास्त पाणी थांबण्याच्या प्रमाणात वाढ झालेली आहे तरी सुद्धा कोणालाही काही फरक पडत नाही थांबलेल्या गटाराच्या पाणी पावसाच्या पाणी लोकांच्या पिण्याच्या पाण्याच्या वॉलमध्ये जात आहे समाजसेवक इस्मादुद्दीन त्रिचादी याची दखर के काम इशारा तेनी दिला। इजी काम ही जी समस्या आहे आहे नाका ते हा जो नवीन रोडचा झाला अगदी जागोजागी पाणी साचलेलं आहे ज्या मुनी प्रशाला त्याच्यासमोर समोर डबका उभारलेला आहे आणि गुरुनानक चौक येथे दोन ठिकाणी महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी जो काम केला पाण्याचा पाईपलाईन फुटल्यानंतर त्याला आजचा आत्तापर्यंत डांबरीकरण केलेलं नाही दिवसातनं दोन किंवा तीन चार मी समक्ष एक रिक्षाचालक असल्यामुळं मी प्रत्यक्ष पाहतो दिवसातनं दहा वेळा येणं जाणं असतं माझा माझी प्रशासनाला विनंती आहे हा जो कंत्राटदार आहे ह्याला काळ्या यादीमध्ये टाका आणि यांच्यावर एकगुती कारवाई करा अन्यथा आम्हाला आंदोलनाला भाग पाडू देऊ नका अहो आमचे पैसे महानगरपालिका म्हणजे काय घरचे पैसे नाही तुमच्या टॅक्स वसूल करून तुम्ही रोड केला रात्री रोड केला तुम्ही स जाऊन बघा तिथं किती खड्डे आहेत तर मी विनंती करतो प्रशासनाला जोपर्यंत तुम्ही योग्य ती कारवाई करत नाही आम्हाला आंदोलन करायला भाग पाडू नका आणि ताबडतोब जर तुम्ही अक्षच घेतले नाही मग यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करा अगदी करोडो रुपये खर्च करून महापालिकेच्या माध्यमातून जो काम केलेला आहे अगदी बोगस काम आहे कंट्राटदार आणि त्यांचे संबंधित अधिकाऱ्यांवर योग्य ती कारवाई करा हीच माझी मागणी आहे जर तुम्ही याची दखल घेतली नाही तर आम्ही रस्ता लोक आंदोलन करू जय हिंद जय जै महाराष्ट्र